नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जातलाल आवक दोन हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अम अमरावती बाजार समिती जातलाल आवक सहा हजार पाचशे छेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक तीन हजार नऊशे दोन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक दोन हजार दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे दोन आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक एक हजार एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक सहा हजार पाचशे छेचाळीस क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक तीन हजार नऊशे दोन क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, लातूर बाजार समिती आवक दोन हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणीस हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौतीस हजार पाचशे शहाण्णव क्विंटल, म्हणजे इथे पंधरा हजार चारशे अकरा क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे अडतीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.